राम राम शेतकरी मित्रांनो, आजपासून नाफेड NCCF मार्फत 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी ही सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ही खरेदी किती केंद्रावरती सुरू असणार आहे आणि किती दिवस ही खरेदी चालणार आहे या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आपण मित्रांनो काल गोजेडांगा बॉर्डरवरील रिपोर्ट हा पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याकडे काल गोजेडांगा बॉर्डर येथील रिपोर्ट हा सकाळी आला होता. 8पेक्षा जास्त कांदा गाड्यांची म्हणजेच 8-10 गाड्यांची एक्सपोर्टसाठी वेटिंगला 8-10 गाड्या तिथे होत्या. परंतु काल नेमक्या किती गाड्या एक्सपोर्ट झाल्या याचा सविस्तर रिपोर्ट आपल्याकडे आलेला नाही. तर मित्रांनो, कांद्याची निर्यातबंदी उठवल्यानंतर केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत म्हणजेच नाफेड व NCCF मार्फत या दोन्ही ज्या काय खरेदी यंत्रणाच्या माध्यमामधून 5 लाख मेट्रिक टन कांद्याचा बफर साठा करण्यासाठी आजपासून कांदा खरेदी ही सुरू होणार असल्याची माहिती NCCFचे अध्यक्ष विशाल सिंग यांनी काल दिली. पिंपळगाव बसवंत इथे माध्यमासोबत त्यांनी संवाद साधला. यावेळी नाफेडचे पुणे शाखा व्यवस्थापक परीक्षित एम, NCCFचे शाखा व्यवस्थापक जितीन ग्रोव्हर हे उपस्थित होते. यावेळी विशाल सिंग म्हणाले की नाफेडसह NCCFच्या माध्यमातून 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट हे ठेवण्यात आले होते. आता ते वाढवून 5 लाख मेट्रिक टन इतके करण्यात आले आहे. यातील नाफेडमार्फत 2.5 लाख मेट्रिक टन तर NCCF मार्फत 2.5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी ही 7 मे पासून म्हणजेच आजपासून करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील 50 विविध केंद्राद्वारे ही खरेदी केली जाणार आहे. शिवाय डिजिटल पद्धतीने पेमेंटची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातून जुलै अखेरपर्यंत 95% कांद्याची खरेदी ही होणार आहे. तर उर्वरित 5% गुजरात राज्यातून कांद्याची खरेदी होणार असल्याची माहिती सिंग यांनी दिली. गेल्या 2 महिन्यात केंद्र सुरू न झाल्याने मोठा तोटा सहन करावा लागला. जर लवकर खरेदी सुरू केली असती तर आम्हाला फटका बसला नसता, असा सवाल उपस्थित कांदा उत्पादकांनी केला. त्यावर केंद्रीय मंत्र्याला सांगून पुढील वर्षी वेळेवर खरेदी सुरू करू असा विश्वास सिंग यांनी दिला. इतके दिवस खरेदी बंद होती. आता नाशिक जिल्ह्यात पंतप्रधान मोदीची प्रचार सभा होणार आहे, त्यामुळे खरेदी सुरू केली का असा सवालही शेतकऱ्यांनी यावेळी उपस्थित केला. नाफेडच्या कांदा खरेदीतून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नसल्याची टीका शेतकरी करत आहेत. ऐन निवडणुकीच्या काळात केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक केली असल्याचा आरोप शेतकरी संघटनासह विरोधकांकडून केला जात आहे. तर दुसरीकडे सरकार नेहमी शेतकऱ्याच्या पाठीशी असल्याचं मत सत्ताधारी नेत्यांनी व्यक्त केलं होतं. आता निवडणुकीमुळे निर्यातबंदी उठवली असून NCCF व नाफेडमार्फत कांदा खरेदीतून फायदा होणार नसल्याची टीका शेतकऱ्यांनी केली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.